तो सात मिनिटांचा थरार बदलून टाकणार होता मंगळ ग्रहांचा हजारो वर्षांचा इतिहास. विषय आहे क्युरिओसिटी बद्दलचा. क्युरिओसिटी नावाचा एक रोवर आपण मंगळाच्या अभ्यासासाठी पाठवला होता. एका स्वप्नाची सुरुवात. क्युरिओसिटीला आपण म्हणू शकतो अ ड्रीम बिगिन्स. दोन हजार बारा साली दोन हजार बारा साली नासाने एक रोवर, रोवर म्हणजे फिरणारा, ठीक आहे, रोव करणारा एखाद्या ठिकाणी, मंगळाच्या अभ्यासासाठी मंगळावर पाठवला, ज्याचे नाव होते क्युरिओसिटी. हे केवळ एक यंत्र नव्हते, तर मानवजातीच्या मनात दडलेल्या एका मोठ्या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचे स्वप्न होते. मंगळावर कधी जीवन होते का? का मंगळावर आता पण जीवन आहे? अजूनही जीवन आहे का? तसेच मंगळावर पाणी आहे का? मंगळांवरती मंगळाच्या सरफेसची रचना कशी झाली? मंगळाची निर्मिती कशी झाली? लाल ग्रह, ज्या ग्रहाचा उल्लेख आपल्याला आपल्या पिरॅमिडमध्ये पण पाहायला मिळतो, मानवाच्या जाती मानवाच्या पूर्वजांनी त्या लाल ग्रहाबद्दल बऱ्याच वेळा चर्चा केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग त्या लाल ग्रहाबद्दलचा उल्लेख त्या लोकांना इतकं नॉलेज नसताना पण ते नेहमी नेहमी ह्या ग्रहाचा उल्लेख का करायचे, अशा असंख्य प्रश्न मनात होते, ज्याचं उत्तर शोधण्यासाठी नासानं दोन हजार बारा मध्ये या रोवरला मंगळ ग्रहावरती पाठवलं. कल्पना करा, आपलं आपण आपल्या घरामध्ये बसलेलो आहोत आणि दूर कुठेतरी कोट्यवधी किलोमीटर अंतरावर लाल रंगाच्या एका वेगळ्याच जगामध्ये, एका वेगळ्याच ग्रहावरती एक मशीन आपल्या वतीने काम करत आहे. एक मशीन ज्याला भावना नाहीत, पण ते मानवाच्या सर्वात मोठ्या इच्छेचे प्रतीक आहे, जी इच्छा आहे जिज्ञासा. याला आपण क्युरिओसिटी म्हणतो. या फोटोमध्ये दिसतंय तुम्हाला एक रोवर छोटासा, याचं नाव आहे क्युरिओसिटी रोवर. हा क्युरिओसिटी म्हणजे माणसाला माणसानं पाहिलेलं एक खूप मोठं स्वप्न पूर्ण करणारा एक दूतच आहे. आणि या क्युरिओसिटी बद्दल आता आपण मागच्या स्लाइड मध्ये पाहिलं की याला भावना नाहीत, पण आता समोर जसा जसा आपण या स्लाइड मध्ये जातो तुम्हाला कळेल की ह्या क्युरिओसिटीला पण भावना आहेत. आता तो सात मिनिटाचा थरार नेमका काय होता बघा, याला म्हणतो the seven minutes of terror. हे सात मिनिटं माणसाच्या इतिहासाला बदलून टाकणार होते, माणसाच्या भविष्याला बदलून टाकणार होते, माणसाच्या विचाराला बदलणार होते. आणि त्यामुळं हे सात मिनिटं माणसाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत सर्वात महत्व महत्वाचे जे सात मिनिट असतील, महत्वाचा जो टाइम असेल, त्या महत्वाच्या टाइम मध्ये ह्या सात मिनिटांना स्थान मिळालेलं आहे. आणि ते टाइम होता बघा मंगळावरती उतरणं.
हे काम काही सोपं नव्हतं. सेव्हन मिनिट्स ऑफ टेरर जेव्हा आपण म्हणतो म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्या सात मिनिटामध्ये या रोवरने स्वतःला मंगळाच्या वातावरणामध्ये स्थिर केलं, पॅराशूट उघडले. यामध्ये दिसतंय बघा तुम्हाला एक प्रोब आहे. प्रोब मंगळाच्या वातावरणामध्ये एंटर झाला. एंटर झाल्यानंतर त्याचं जे समोरचा हॅच आहे ते हॅच इथं ओपन झालेलं दिसतंय. हॅच ओपन झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जे पॅराशूट आहे हे पॅराशूट पण ओपन होत आहे आणि ह्या पॅराशूटच्या मदतीनं हे जे रोवर आहे हे मंगळाच्या सरफेसच्या दिशेने हळूहळू यायला लागते. एका विशिष्ट अंतरावरती पोहोचल्यानंतर इथं एक स्काय क्रेन प्रणाली म्हणतो आपण त्याला, स्काय क्रेन मॅन्युअर. ठीक आहे, जसं आपलं जमिनीवरचं क्रेन असतंय ना, सेम त्या प्रकारचंच क्रेन आहे, पण हे हवेमध्ये वापरले जाते. ठीक आहे, याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला बघा स्काय क्रेन. हे स्काय क्रेन काय असते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये घेणार आहे. इथं फक्त स्काय क्रेन याला तुम्ही फक्त असं समजून घ्या की हवेमध्ये एक क्रेन आहे जे की जेट इंजिनच्या माध्यमातून स्वतःला हवेमध्ये ठेवतंय आणि ह्या स्काय क्रेनच्या माध्यमातून मंगळाच्या ग्रहावरती उतरणार होता आपला क्युरिओसिटी. एका अवघड प्रणालीने ज्याला स्काय क्रेन म्हणतो मॅन्युअरने ते अलगद जमिनीवर उतरले. प्रत्येक शास्त्रज्ञाच्या हृदयाची धडधड वाढत होती त्यावेळेला. आणि जेव्हा टचडाऊन कन्फर्म असा संदेश त्यांनी वापस पृथ्वीवरती पाठवला तेव्हा अक्षरशः आनंदराशूंनी अनेकांचे डोळे भरले. तो एक ऐतिहासिक क्षण होता मानवजातीसाठी, मानव सभ्यतेसाठी आतापर्यंतचा इतिहासातील सर्वात महत्त्वाचा असा तो क्षण होता. आणि म्हणून त्याला आपण काय म्हणलो, सेव्हन मिनिट्स ऑफ टेरर. आता याचं महत्त्व आणखी बघा, ज्यावेळेस हा रोवर जो आहे पृथ्वी मंगळाच्या एका गेल क्रेटर नावाच्या भागामध्ये याला उतरवलं होतं. आता हे गेल क्रेटर मध्येच याला का उतरवलं, गेल क्रेटर नेमकं काय आहे बघा, आणि याला होम स्वीट होम का म्हणतात, तर त्याचं कारण आहे बघा, क्युरिओसिटी रोवर जो आहे गेल क्रेटर नावाच्या एका विशाल विवरामध्ये उतरला होता. ठीक आहे, एका विशाल खड्ड्यामध्ये उतरला होता. शास्त्रज्ञांना वाटत होते की या ठिकाणी कधीतरी पाणी होते. ठीक आहे, या ठिकाणी कधीतरी पाणी होतं आणि जिथे पाणी तिथे जीवनाची शक्यता. आता पण बघा ना, आपण जिथं राहतो आपल्या आजूबाजूला सगळ्यात जास्त नद्या वगैरे आहे, पाण्याचे सोर्सेस आहेत, त्या ठिकाणी आपल्याला आपली सभ्यता विकसित झालेली पाहायला मिळते, बरोबर आहे. त्यामुळे जिथं पाणी तिथं जीवनाची शक्यता. त्यामुळं हे जे गेल क्रेटर आहे या गेल क्रेटर मध्ये पाण्याचे काहीतरी पुरावे आपल्याला सापडतात, म्हणून आपण इथं उतरण्याचा निर्णय घेतला होता. हे रोवर तिथेच वर्षानुवर्षे फिरत आहे. मागच्या बारा दोन हजार बारा पासून तर आतापर्यंत हे जे रोवर आहे आपलं क्युरिओसिटी हे त्याच भागामध्ये फिरतंय. यांना अनेक असे हजारो खडकांचे नमुने घेतलेत. त्यानंतर मातीचं विश्लेषण विश्लेषण करत आहे. जणू काही मंगळाच्या जुन्या कथा तिथं बसून ऐकत आहे.
आता एखाद्या लहान मूल त्याच्या आजीसोबत आजोबांसोबत बसून जशा जुन्या गोष्टी ऐकत असते, तसा आपला हा जो रोवर आहे हा मंगळावरती वेगवेगळ्या भागांचं, वेगवेगळ्या मातींचं, वेगवेगळ्या खडकांचं विश्लेषण करून मंगळाच्या इतिहासाबद्दलच्या मंगळाच्या जुन्या कथा ऐकत आहे असा भास होत आहे. त्यानंतर बघा, यांनी जीवनाचा शोध घेण्यासाठी काही महत्वपूर्ण अशा गोष्टी शोधलेल्या आहेत. The search for life. यामध्ये बघा, क्युरिओसिटी क्युरिओसिटीने मंगळावर कधी पाणी होते हे याचे अनेक पुरावे शोधले आहेत. जुन्या नदीच्या पात्राचे अवशेष शोधलेत, मिठाचे थर आणि मातीत सापडलेले काही सेंद्रिय रेणू, याला आपण ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स म्हणू. ठीक आहे. इथं तुम्हाला दिसतंय बघा, हा रोवर थांबलेला आहे. रोवर इथून समोर असलेल्या मंगळ ग्रहाच्या जमिनीचं विश्लेषण करतंय. यामध्ये त्याला नदीचे पात्र दिसतात, त्यामध्ये मिठाचे सॉल्टचं प्रमाण दिसतंय, त्याचे काही थर असलेले जमिनीवरती आणि काही खडकांवरती जमा झालेले पाहायला मिळतात. म्हणून त्याला सांगता येते की इथं कधी काळी पाणी होतं. त्यानंतर मातीमध्ये असलेले सेंद्रिय रेणू, ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स आहेत. हे सर्व पुरावे सांगत आहेत की कोट्यावधी वर्षापूर्वी मंगळ ग्रह कदाचित पृथ्वीसारखाच जिवंत आहे, जिवंत होता. यामध्ये एक थिअरी तुम्हाला सांगावं वाटते, ती थिअरी आहे बघा स्टीफन हॉकिन्सची. स्टीफन हॉकिन्स यांनी सांगितले की, आणि या संदर्भामध्ये आपले जगामधले महान शास्त्रज्ञ जे आहेत अल्बर्ट अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सुद्धा एक्सपांडिंग युनिव्हर्स नावाची एक थिअरी सांगितली होती की पृथ्वीवरती पृथ्वीवर पृथ्वीसारखे इतर जे ग्रह आहेत हे किंवा आपलं युनिव्हर्स जे आहे हे हळूहळू एक्सपांड होत आहे. ठीक आहे, तर हे एक्सपांड होत आहे त्यामुळं पृथ्वीच्या गोल्डीलॉक झोनमध्ये आहे. गोल्डीलॉक झोन बद्दल आपण चर्चा करणार आहोत. ह्या गोल्डीलॉक झोन मध्ये आहे. या गोल्डीलॉक झोन मध्ये कधी काळी मंगळ असेल आणि आता तो कालांतरानं त्या त्याची जागा सोडून समोर गेला. याला आपण असं समजू, सूर्य हा जर सूर्य आहे आणि इथं पृथ्वी आहे आणि इथं मंगळ आहे समजा. ठीक आहे, तर काही आता जसं हे एक्सपांड होत आहेत, एक्सपांड म्हणजे हे सूर्यापासून दूर दूर जाते. ठीक आहे, तर जिथं आज पृथ्वी आहे त्या ठिकाणी कधी काळी मंगळ असेल आणि त्यामुळं इथं पाणी असेल आणि जीवनाची शक्यता असेल. पण इथून हळूहळू हा दूर गेलाय आणि दूर गेल्यामुळं आता इथं जीवन नाही असं आपल्याला याचा एक निष्कर्ष काढता येते. ठीक आहे, शास्त्रज्ञांनी पण ह्या गोष्टीला मान्य केले की हे गोल्डीलॉक मध्ये असेल, आता ते गोल्डीलॉक झोनच्या बाहेर गेले. गोल्डीलॉक झोन वगैरे आता आपण याची एक सिरीजच बघणार आहेत, पूर्ण पृथ्वीच्या बाहेर जे ऑब्जेक्ट आहेत यांची संपूर्ण सिरीज असेल, त्याच्यामध्ये आपण याबद्दल डिस्कस चर्चा करू. ठीक आहे, तर त्यामुळे इथं जीवन असू शकत होतं याबद्दलचे अनेक पुरावे आपल्याला क्युरिओसिटीने पाठवलेत. आता तुम्ही कल्पना करा, ज्या लाल ग्रहावर आज आपण पाहतो तिथे एकेकाळी पाणी वाहत असेल, कदाचित त्यामध्ये छोटे जीव जरी असतील, आणि हे विचारच आपल्याला भारावून टाकतात. ह्याच विचारामुळं माणसानं मंगळ ग्रहाकडे आपलं पाऊल उचललेलं आहे. मंगळ ग्रहावर येणाऱ्या भविष्यामध्ये एलॉन मस्क यांनी ठरवले की तिथं जाऊन आपण आपली एक सभ्यता निर्माण करायची, आपल्या कॉलनी बसवायची, आपण तिथं राहायला जाणार आहेत. ठीक आहे, आपण तरी नाही पण आपल्या येणाऱ्या पिढ्या नक्की तिथं जातील.
एकट्याने केलेला प्रवास, अ लोनली जर्नी. आजही क्युरिओसिटी जो आहे हा एकट्याने मंगळाच्या पृष्ठभागावर फिरत आहे. त्याच्यावर धूळ साचली आहे, त्याचे काही भाग जीर्ण झाले असतील, पण त्याचे काम अविरतपणे सुरू आहे. ते कधी स्वतःच्या सेल्फी पाठवते, तर कधी मंगळाच्या अद्भुत पर्वतांची आणि वाळवंटांची चित्रे. कधी कधी तर अशा आकृत्या दिसतात की आपल्याला प्रश्नच पडतो, हे निसर्गाने बनवले आहे की अजून कोणीतरी तिथे आहे. पाठीमागं तुम्ही पाहिलं असेल, नेटवरती व्हायरल झालेले फोटो आहे, त्याच्यामध्ये बुद्धांची मूर्ती दिसल्यासारखं दिसतंय, त्याच्यामध्ये इतर काहीतरी एखादी सावली बसल्यासारखं दिसतंय. कोणतरी म्हणत होतं पाठीमागे एक फोटो व्हायरल झालता की मंगळावर एक लेडीज बसलेली आहे. अशा वेगवेगळ्या सावल्या दिसतात आपल्याला. ठीक आहे, त्यामुळं काय होतंय की असा भास निर्माण होतोय की त्या निसर्गानं बनवलेल्या आहेत का अजून कोणीतरी तिथं एखादा जीव आहे ते ह्या गोष्टी बनवत आहे. त्या फक्त सावल्या आहेत, त्या फक्त शॅडो आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये असं काही तथ्य नाहीये की ते कोणीतरी बनवलंय म्हणून. आता भविष्यामध्ये जसं जसं जसा क्युरिओसिटी आहे, क्युरिओसिटी नंतर आपण पाठवलेलं जे पर्सिव्हरन्स नावाचा जे रोवर आहे ह्यांचं काम होत राहील. हे जसं जसं उत्खनन करत राहतील तसे आपल्याला मंगळाबद्दलचे बरेच रहस्य आणखी आपल्याला माहीत होत जातील. हे काही फोटोज आहेत जे की आपल्याला क्युरिओसिटीने पाठवलेले आहेत. क्युरे क्युरिओसिटी जो आहे त्याला सेल्फी काढायला खूप जास्त आवडते. स्वतःच्या इतक्या छान छान सेल्फ्या काढून पाठवते ते बघा. इथे एक आर्म लावलेला आहे, ह्या आर्मवरती समोर असा इथे एक कॅमेरा लावलेला आहे. ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे स्वतःचे सेल्फी काढून पृथ्वीवरती पाठवत असते. आता आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की याला भावना नाहीत. ह्याला जर भावना नसत्या तर हे स्वतःचे सेल्फी काढून पाठवत असता का? आता ह्याचे प्रोग्रामिंग आहे, ठीक आहे, ह्या मान्य गोष्टी की प्रोग्रामिंग आहे, प्रोग्रामिंगमुळे तो काढतोय पाठवतोय, पण तरी पण कुठेतरी आपण याला एक थोडंसं भावनिकतेने दृष्टीने जर पाहिलं तर एकटा फिरतोय त्या पृ-, त्या मंगळावरती एकटा फिरतोय मागच्या बऱ्याच वर्षापासून. आणि ते करत असताना पण तो पृथ्वीवरती कम्युनिकेट करते, पृथ्वीवर कम्युनिकेट करत असताना स्वतःची सेल्फी पाठवतोय, इथं असलेल्या शास्त्रज्ञांसोबत चर्चा करतोय की तुम्ही कसे आहे, मी कसा आहे, माझं ओके आहे, हे आहे. ह्याच्याबद्दलचं खूप छान कॉन्व्हर्सेशन आहे. तुम्हाला जर हे पाहायचं असेल तर नासाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही त्याचं ट्रान्स्क्रिप्ट वाचू शकता की त्याला तुम्ही communication between Mars rover and earth ह्या दोन्हीबद्दलचं ट्रान्स्क्रिप्शन पाहिलं तर तुम्ही ते काय मेसेज पाठवते त्याच्यावर नासाचे सायंटिस्ट काय रिप्लाय देतात याबद्दलची बरीचशी चर्चा आहे, तुम्ही ते वाचू शकता. त्यानंतर बघा आपल्याला ह्या पर्जीवर आपल्याला या क्युरिओसिटीनं काय काय शिकवले. आपल्याला फक्त मंगळाबद्दलच नाही तर आपल्या स्वतःबद्दलही खूप काही शिकवलंय ना. त्यानं दाखवून दिलंय की मानवी जिज्ञासा किती अथांग आहे. जर मानवाने एखादी गोष्ट ठरवली तर माणूस कुठपर्यंत जाऊन त्याची त्या क्युरिओसिटीला पूर्ण करू शकते. कितीही अडचणी असल्या तरी आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. एका लहानशा रोवरने आपल्याला हे पटवून दिलं की या अफाट विश्वामध्ये आपण एकटे नाहीत.
आहोत किंवा नाही याचा शोध घेण्यासाठी आपण कितीही पुढे जाऊ शकतो. आणि याच याच शोधाच्या, ते म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी, याच गरजेमधून माणसानं शोध लावत लावत आज मंगळापर्यंत पोहोचलाय. आणि तुम्हाला माहित असेल की एक वाव सिग्नल नावाचा सिग्नल आपण पृथ्वीच्या बाहेर प्रत्येक दिशेने आपण सिग्नल पाठवत होतो, पण आपल्याला त्या दिशेमधून एक सिग्नल वापस भेटला होता आणि त्याच्यावरून आपल्याला कळते की आपण पृथ्वीच्या बाहेर एकटे नाही आहेत. आपल्यासारखे दिसणारे, कदाचित आपल्यासारखेच असणारे जीव पृथ्वीच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. तर या क्युरिओसिटीने आपल्याला एक भविष्याबद्दलची खरंच एक क्युरिओसिटी दाखवली. त्यामुळे भविष्याच्या दिशेने जर विचार केला तर भविष्यामध्ये क्युरिओसिटीने दाखवलेल्या मार्गावर चालत आज नासाने पर्सिव्हरन्स नावाचा यासारखा अजून एक प्रगत रोवर मंगळावरती पाठवला आहे. या फोटोमध्ये दिसतंय हा जो रोवर आहे याचं नाव आहे क्युरिओसिटी, जुनावाला, ठीक आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा इथे एक रोवर दिसतंय, याचं नाव आहे पर्सिव्हरन्स, ठीक आहे. तर हा जुना क्युरिओसिटी होता, हे त्याचं नवीन अपडेटेड मॉडेल आहे पर्सिव्हरन्स नावाचं, ठीक आहे. हे सर्व सिक्युरिटीच्या महान कार्यामुळे शक्य झाले आहे, सॉरी हे सर्व क्युरिओसिटीच्या महान अशा कार्यामुळे शक्य झाले आहे. ही फक्त विज्ञानाची गोष्ट नाही, ही मानवी आत्मविश्वासाची, धैर्याची आणि कधीही हार न मानण्याच्या मानवाच्या प्रवृत्तीची गोष्ट आहे. बरं, हा जो पर्सिव्हरन्स जेव्हा पाठवलाय, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पर्सिव्हरन्स बद्दल आपण डिस्कस करणार आहे डिटेलमध्ये. तर पर्सिव्हरन्स फक्त एकटा नाही, पर्सिव्हरन्स सोबत एक आणखी छोटासा मार्स हेलिकॉप्टर नावाचा एक छोटासा आणखी एक ड्रोन पाठवलाय. ज्यावेळेस हा ड्रोन जमिनीवरती चालत असेल, म्हणजे मार्सच्या जमिनीवरती चालत असेल, तर याला जर एखाद्या ठिकाणी जायला अडचण येत असेल, जर याला काही शोधायचं असेल, तर याच्यामध्ये इथं एक असा हेलिपॅड बनवलेला आहे, ठीक आहे. याच्यामध्ये एक छोटासा जसा आपला फोटोवाला ड्रोन कॅमेरा असतोय ना, त्या टाईपचा एक छोटासा याच्यामध्ये कॅमेरा सारखा कॅमेरा बसवलेला एक छोटासा ड्रोन बसवला आहे हेलिकॉप्टर सारखा. ते ह्याच्यामधून ह्याला लॉन्च करणार, तिथं जाणार, त्या जागेवरती सर्च करणार आणि ते मेसेज पुन्हा ह्याला पाठवणार. मग हा जो आहे पर्सिव्हरन्स, हा तो मेसेज पृथ्वीवरती पाठवणार आणि पुन्हा हे वापस येऊन याच्यामध्ये फिट होणार. तर असा हा दोन दोन प्रकारच्या रोवरला घेऊन जाणारा पर्सिव्हरन्स आहे. दोन हजार वीस मध्ये पाठवलाय. याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत, ठीक आहे. त्यानंतर बघा, हा जो क्युरिओसिटी आहे याने आपल्याला एक प्रेरणादायी संदेश दिलाय, तो असा आहे की क्युरिओसिटी हे नाव आपल्याला नेहमी आठवण देऊन आठवण करून देते की जिज्ञासा, क्युरिओसिटी हीच आपल्या प्रगतीची खरी शक्ती आहे. ती आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला, नवीन शोध लावायला आणि अज्ञात गोष्टींचा मागोवा घ्यायला प्रोत्साहित करते. हे रोवर मंगळावर जाऊन आलेले आपले दूत आहेत, जे आपल्याला सांगते, स्वप्न पहा, मेहनत करा आणि आपल्या जिज्ञासेने जगाला एक चांगले स्थान बनवण्याचा प्रयत्न करा. आपली पृथ्वी खूप अमूल्य आहे.
त्यामुळं पृथ्वीचं रक्षण करणं ही आपली गरज आहे. या अद्भुत प्रवासाचा भाग झाल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रेरणादायी कथांसाठी आमच्यासोबत कनेक्ट करायला विसरू नका. धन्यवाद. From curiosity from Mars. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.